छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याजवळील मावळ प्रांतात स्वतःचे वर्चस्व निर्माण केले होते. त्यावेळी तो भाग आदिलशाहीच्या नियंत्रणात होता आणि त्यामुळे शिवरायांचा बंदोबस्त करणं त्यांच्या दृष्टीने आवश्यक होते. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी विजापूरच्या आदिलशाही दरबारात अफजलखानाने विडा उचलला. अफजलखानाने यापूर्वीच शिवरायांचे थोरले बंधू संभाजी यांची हत्या केली होती. तसेच आदिलशाहीच्या दरबारामध्ये शिवरायांचे वडील शहाजीराजे यांच्यासोबत देखील अफजलखानाचे वैर होते. जून सोळाशे एकोणसाठमध्ये अफजलखान मोठा फौजफाटा घेऊन विजापूरवरून निघाला. वाटेत येतानाच त्याने असंख्य मंदिरे उद्ध्वस्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी खान येत आहे ही बातमी ऐकल्यानंतर आपला मुक्काम राजगडावरून घनदाट जंगलात असलेल्या दुर्गम असलेल्या प्रतापगडावर हलवला. अफजलखानाने तुळजापूरच्या भवानी मातेचे मंदिर उद्ध्वस्त केले आणि त्याची नजर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराकडे वळली. खानाचा अंदाज होता, मंदिरे उद्ध्वस्त केल्यामुळे शिवाजी महाराज संतापतील आणि आपल्यासोबत युद्ध करण्यासाठी तयार होतील. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या म्हणीचा वापर करत बचावाचा पवित्रा घेतला. खानाने आपला मुक्काम सातारा येथील वाई या ठिकाणी टाकला. अफजलखान पूर्वी वाईचा सुभेदार होता आणि त्यामुळेच त्याला त्या भागाची चांगलीच माहिती होती. अफजलखानाच्या सैन्यामध्ये अनेक सरदारांचा समावेश होता. सय्यद बंडा, फाजल खान, अंबर खान, याकूब खान, सिद्दी हिलाल, मोसा खान तसेच काही मराठी सरदार देखील, त्यामध्ये पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे इत्यादी मराठी सरदार देखील त्यावेळी आदिलशाहीत चाकरी करत होते. अफजलखानाच्या फौजेमध्ये बारा हजार घोडदळ, दहा हजार पायदळ तसेच दीड हजार बंदूकधारी सैनिक, पंच्याऐंशी हत्ती, बाराशे उंटांचा समावेश होता. तसेच ऐंशी ते नव्वद अशा मोठ्या तोफा होत्या. अफजलखानाने जंजिऱ्याच्या सिद्दीशी हातमिळवणी करून कोकणच्या बाजूलाही आपले पाश आवळले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी खानाकडे आपली माणसे पाठवून आपण प्रचंड घाबरलो आहोत, आपण युद्ध करणार नाही, आम्ही समझोता करण्यास तयार आहोत असे खानाला सांगितले. अफजलखानाने प्रथम शिवरायांना वाई येथे बोलवले, परंतु त्या ठिकाणी जाण्यास शिवरायांनी नकार दिला. आपण प्रचंड घाबरलो आहोत, त्यामुळेच आम्ही तुमच्याकडे येण्यापेक्षा तुम्हीच आमच्याकडे या असा खलिता शिवाजी महाराजांनी अफजलखानाकडे पाठवला. दोन्ही बाजूने घातपाताची शक्यता होती आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी आपण प्रचंड घाबरलो आहोत असे खानाला दाखवले.
त्यामुळेच खान प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवरायांना भेटण्यास तयार झाला. भेटीदरम्यान दोघांपैकी कोणीही हत्यार वापरणार नाही असे ठरवण्यात आले. प्रत्येक पक्षाचे दहा अंगरक्षक असतील. त्यातील फक्त एकच जण शामियान्याच्या बाहेर थांबेल. इतर अंगरक्षक दूर थांबतील. प्रतापगडाच्या पायथ्याशी शामियाना उभारण्यात आला. भेटीच्या दिवशी अफजलखान वेळेआधीच शामियान्यात दाखल झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जाणूनबुजून भव्यदिव्य शामियाना उभारला होता. त्यावेळी निशस्त्र भेटायचे असे ठरले असले तरीही खानाने आपल्या अंगरख्याखाली बिछवा लपवला होता. खान अतिशय धूर्त आहे आणि त्यामुळेच तो नक्कीच घातपात करेल हे शिवरायांना माहीत होते. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या अंगरख्याखाली चिलखत चढवले होते. सोबतच वाघनखं घेतली होती. भेटीच्या सुरुवातीलाच खानाने शिवरायांना आलिंगन दिले. उंच आणि धिप्पाड असलेल्या अफजलखानाने शिवरायांना आपल्या काखेत दाबून बिछव्याचा वार केला. परंतु अंगावर चिलखत असल्यामुळे शिवरायांना जखम झाली नाही. खानाने दगा केला हे पाहून शिवरायांनी लपवलेली वाघनखं बाहेर काढली आणि खानाच्या पोटात घुसवून त्याचा कोथळा बाहेर काढला. काही कळायच्या आत खानाने आक्रोश केला, दगा! बचाव! खानाचे अंगरक्षक सावध झाले. इतक्यात सावध झालेल्या सय्यद बंडाने शिवरायांवर वार केला. परंतु शेजारी उभ्या असलेल्या जीवा महालाने तो वार हवेतच झेलला. दांडपट्ट्याचा वार करत सपकन सय्यद बंडाचा हात हवेत उडवला. सय्यद बंडाने शिवरायांवर केलेला वार जीवा महालाने झेलला. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे इतिहासात वर्णन केले जाते ते एवढ्यासाठीच. जखमी अफजलखान जीवाच्या आकांताने शामियान्याच्या बाहेर पळत सुटला. त्यावेळी बाहेर उभ्या असलेल्या संभाजी कावजीने एका फटक्यामध्ये खानाचे शिर धडावेगळे केले. इकडे शिवाजी महाराज सुखरूप गडावर पोहोचले. तोफांचा आवाज झाला. तो आवाज ऐकताच मराठी फौज आदिलशाहीच्या सैन्यावर तुटून पडली. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला. बलाढ्य फौज घेऊन आलेल्या अफजलखानाचा प्रतापगडाच्या पायथ्याशी पराभव झाला. तिकडे असंख्य मावळे प्रतापगडाच्या जंगलात दबा धरून बसले होते. तोफांचे आवाज येताच त्यांनी अफजलखानाच्या सैन्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर हल्ला केला. कान्होजी जेधे यांनी बंदूकधाऱ्यांवर आक्रमण केले. दुसऱ्या एका कमानीच्या हल्ल्यामध्ये मोसाखान जखमी झाला.
आणि तेथून पळून गेला. अफजलखानाच्या सैन्याची वाताहत झाली. नेताजी पालकर यांच्या नेतृत्वाखालील घोडदळ अफजलखानाच्या वाईच्या तळावर अचानकपणे हल्ला चढवला. त्या ठिकाणीही आदिलशाही सैन्याची प्रचंड वाताहत झाली. आदिलशाही सेनेसाठी हा जबरदस्त पराभव होता. अफजलखानाचा वध हा संपूर्ण आदिलशाहीसाठी मोठी नामुष्की होती. जवळपास पाच हजार सैनिक मारले गेले, तितकेच जखमी झाले. जवळपास तीन हजार सैनिक युद्धबंदी बनवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रू सैन्यातील बंदिवानांना योग्य तो मान दिला. जखमींना अभयदान दिले. कोणत्याही बंदिवान स्त्री अथवा पुरुषावर अत्याचार झाले नाही. बऱ्याच जणांना परत विजापूरला पाठवण्यात आले. पुढील पंधरा दिवसामध्ये शिवाजी महाराजांनी सातारा, कोल्हापूर आणि कोकणातील किल्ले काबीज करण्याचा अक्षरशः धडाका लावला आणि त्यामध्ये त्यांना नेत्रदीपक यश देखील मिळाले. कोल्हापूरजवळील पन्हाळा किल्ल्यापर्यंत त्यांनी मजल मारली. या घटनेनंतर शिवाजी महाराजांची एक कुशल नेतृत्व म्हणून ओळख प्राप्त झाली. अफजलखानासारख्या बलाढ्य सेनापतीचा धुव्वा उडवल्यामुळेच शिवरायांचा संपूर्ण भारतभरामध्ये लष्करी दरारा वाढला. विजापूरच्या आदिलशाहीच्या दरबारामध्ये शिवरायांना जिंदा किंवा मुर्दा पेश करतो हा विडा उचलणारा अफजलखान नावाचा बत्तीस दातांचा बोकड शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अक्षरशः टराटरा फाडला. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.